राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपल्या घराचं प्लास्टर चालू केलेलं आहे. तुम्हाला नव्हतं का सांगितलं, मागणं गळत आहे ती, तर आज चालू झालेलं आहे प्लास्टर. काम चालू आहे बघा. मिस्त्री बघा, कोकाटे मिस्त्री आहेत आपलं काम करायला. हाय करा मिस्त्री.
कोण आहे?
<laughs> लवळचे जायचं मिस्त्री.
कोण आहे?
आता पहिला हात मारलेला, आता फिनिशिंग चालू आहे. पुन्हा वरनं सिमेंट गोठाई होणार आहे. ते पाहुणं आहे बघा, बिगारी काम इथं माल केला आणि पाठीमागं घराचं काम चालू केलं आज. का तर उघडी पाय 2-3 दिवस झालं पावसाची, म्हणलं करून घ्यावं, नाहीतर यंदा पाऊस असा भरपूर झाला इकडं आणि चालू बी आहे. घरं टेवलाय लागली. राहिलं होतं पेंडिंगला काम मागचं काही प्लास्टरचं, ते करून घ्यावं म्हणलं. हां, ही तर भीत फाकली होती ती, ह्यानी कॅनलचं काम चालू होती, ती बारानं चिरलं होतं मध्ये बरोबर पडदीवरती जाळी लावली, कोंबडा जाळी त्याची. आणि इकडं आई नाना बसले ती.
नाही होता ना काढायचा, पण राहिला अजून काय करायचं.
आई नाना बसले ते इकडं बघत मागं काम.
आता घराचं बांधकाम झालंय, प्लास्टर चालू आहे. लय पाऊस झाला मग लागेल.
दादा इथं संजू तात्या आहे. अय तात्या हो.
काय हा, का, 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 कर. हाय बाय कर बाय ए.
मग सावलीला हवं, इथं लिंबाचं झाड आहे मागं आणि इथं बसलोय सावलीला सगळी. पुढं काम चालू आहे. पुन्हा कोकण्यालाही निघल्या त्या आबाळाचं बी आहे पुन्हा. तर मग ह्याला कागद बांधायचा आहे मागणं. मग जर आलंच तर हाय मागं एक अँगल, त्याला कागद आडवा बांधायचा. गोठाई झाल्यावर 2 तास चाललं तर मग काय होत नाही त्याला पुन्हा, आहे का नाही? प्लास्टर झालं, गोठाई झाली, मी 2 तास तरी राहिलं तरी काय होत नाही, पाऊस जरी आला तरी, आहे का नाही?
काय
काय सुद्धा होत नाही. तेव्हा तिकडे मिस्त्री चालू आहे बॉटमपट्टी फिरवायला. अशा प्रकारे मागची बाजू आपल्या घराची. तेव्हा अशी एवढं एवढं लांब मोठं घर आहे. आता इकडे सगळे साहित्य झालेली, सगळे प्लास्टर आपलंच राहिलं होतं मागं. काय एकदम कुठलीच काम होत नसते ते, मग थोडा कामाला उशीर लागतो मग. पण आता आता काय झालं, पाऊस काळ भरपूर झाला, ती वरच्या कुंभी प्लास्टर नसल्यामुळं काय झालं, त्या कुंभीवर पाणी लागलं खाली उतरायला, इकडच्या बी इकडचं बी पाणी उतरायला लागलं. ही मागच्या भीती तेव्हा त्या खिडकीच्या पासून तिथनं आतमध्ये यायला लागलं, पाणी उतरायला लागलं, गार होऊन भीती. म्हणलं करून घ्या प्लास्टर. बांधकामाला 7-8 वर्ष झाली आहे ना? काय 10 वर्ष झाली का बघा, 10 वर्ष झाली बांधकामाला, पण प्लास्टर अजून करायचा योग आला नव्हता. ते आता आता योग आलाय म्हणलं करून घ्यावं, आहे का नाही? सगळीच कामं एकदम काय होत नसते ती.
बांधकाम करून पण ते प्लास्टरचं आठवणच नाही आली. आता जास्त पाऊस पडला आणि भीती ठेवलाय लागल्यामुळं प्लास्टरची आठवण आली आता की प्लास्टर करून घेऊ आपण म्हणून.
हां मग हां मग ते ठेवायला लागल्यामुळं करून घ्यावं लागलं ते.
नाही तर 10 वर्ष काय टेन्शनच नव्हतं ना.
पाऊस काय भरपूर आहे यंदा.
पात यायला लागलं पत्र्यातनं पाणी कुंडीतनं, इतका पाऊस आहे.
हो आता उघडला आहे, 4-5 दिवस झालं काहीच नाही.
तेवढे 4-5 दिवसात प्लास्टर झालं तर ठीक आहे मग चांगलं.
शर्ट सोडायचं नाही ते काय आहे त्या
नाना बसलाय.
सोडा टिपके आधी नाही आज काय
दादाचं पैसे 2000 पडलं कुठं, 2000.
काय झालं पडलं कसं काय नीट ठेवायचं का नाही?
हां, घरातच घरातच
घरात पडले कुठं तरी आहे का?
आज त्याला बघायचं कुठं घरात हुडकून. हे
कुठं लती सारखे खालवर खालवर
लय अडचण आहे तिकडे.
दादाचं पैसे घरात 2000 रुपये हरवले तर
हां, दिलतं भावाने.
का दुकानला नेलं?
नाही नाही, भावाने
हो तात्या
भावाने दिलतं, त्यांच्या आपाने दिलतं 2000 आल्यावर.
हां आज त्याला कुठं तर घरात बघायचं हुडकून मग.
आता लती सगळी पेटी उचका पाचका करते सगळं खालवर.
हा हा लती
आधार कार्ड तर कुठं उकरंड्यात सापडले.
हा
गवलं.
हो,
जाळून टाकला असेल बरोबर.
घरातच हुडकत होती.
झाडून भरून टाकलं आणि मी हुडकतो हुडकतो त्या टारगातच. आईला म्हणलं हिचं आधार कार्ड काय झालं? आणि तिकडं उखंड्याकडे गेलो, म्हणलं पुन्हा ध्यानात आलं. आईला म्हणलं हे ना लोटलं या.
बरं सापडलं की पण उकरंड्यात तरी.
हा गवलं गवलं.
हा. हा.
लय लय करमत आहे.
बघा मंडळी, तुम्हाला सांगायचा विषय जर म्हटलं तर आता तुम्ही बघितलेलं दादा बघितलं का तुम्ही? दादा संजयचं वडील, हे त्यांचं घर आहे. आणि विषय महत्त्वाचा सांगायचा मुद्दा म्हणजे त्यांचा आता ह्या टायमाला असं हाल चालले आहे. इथं घर आहे त्यांना सरकारमधनं म्हणजे घरकुल भेटलेलं आहे, हे त्यांचं घर आहे. तर आता ह्या टायमाला अशी सिच्युएशन आहे त्यांची, म्हणजे आता सांगायचा इतके दिवस काही योग आला नाही. आमच्या घराच्या मागं राहतात ती. म्हणजे कायचा इतक्या बी अडचणी नसून जीवनात काही लोकांच्या त्यांच्या जीवनात इतक्या अडचणी येते ना. एक पोरगा आहे ते आता दावलेलं तुम्हाला, ती येडच आहे. पोरगी एक आहे ती बी येडीच आहे. आणि असं झालं की त्याची आई म्हणजे ती दादा आता बोलत होतं का टोपीवालं धोतरवालं, त्यांची मालकीन एक 5-7 महिने झालं वारली. आता त्यांना तर काही एवढं हालचाल होत नाही, कामधंदा होत नाही, तर तीच कामाला जायची आणि घर सगळं भागायचं. तर आता अशी सिच्युएशन आहे मित्रांनो. शेरड आहे ते आता ती शेरड राखते ती, पण त्यांना खाय प्यायचं सुद्धा अवघड आहे त्या दिवस. म्हणजे देवानं काय काय लोकांना इतकं म्हणजे दिलं त्याला लय दिलं नाही त्याला काहीच नाही. करून खायला बी यायचं. आता करते ते अपघात खारदकचं भात बीत खाते ती. आम्ही बी कधी कधी करतो मदत, देतो आम्ही बी नेऊन.
वारली. का वारली तर अटॅक आलता त्यांना. तिच्यावर सगळं घर चालायचं. आता लेकरं दोन इडे आहे ती, कसं व्हायचं? टेन्शन येतं कधी कधी. आमच्या घराच्या मागंच राहते चिटकून मध्ये रस्ता. इडे आहे ती लेकरं, त्यांना काय कळत नाही काय करायचं काय नाही. कशी वारली माहीत आहे का? आमच्या गावात मंदिर आहे बघा मेसाईचं. मग मेसाईच्या मंदिरामध्ये पाया पडायला गेलते, म्हणजे सुकनावतीवर हात ठेवायला गेलते. एक पाहुणे आलते आणि त्या पाहुण्याचा काहीतरी नवस होता आणि ती म्हणजे फुल लावायसाठी गेलती सुकनावतीवर. आणि कधी न जाणारी पहिल्यांदाच गेलती. गजराबाई नाव होतं त्यांचं. पहिल्यांदाच मंदिरात गेली आणि सुकनावतीवर हात ठेवून आणि त्या ठिकाणी म्हणजे जाग्यालाच मरण आलं त्यांना, म्हणजे अटॅक आलता, मंदिरात मरण आलं. पण हे किती हाल आहे लेकरांचं मागं, कारण ती सगळं हँडल करायची. आका आका म्हणायचो आम्ही तिला. पण आता हाल आहे ते लेकरांचं. इडे ते आता दावलेला संजय तुम्हाला समजत नाही काय करायचं काय नाही, पोरगी काय. मग अशी सिच्युएशन आहे. काय काय गोष्टीचं असं आहे, देव सगळ्याला कोणाला सारखं देत नाही. कोणाला लईच गरीब तर कोणाला लई श्रीमंत ठेवाय पैसा नसतो इतका. असं झालेलं आहे. वाईट वाटतं. आपल्या घराला चिटकूनच राहते ते. पत्रा सार पुढं जा. असू द्या, वाईट वाटतं कधी कधी. तुम्हाला सांगावं म्हणलं तर तिथे विषय निघल्यामुळे त्यांच्या पुढं काय मला बोलता आलं नाही, म्हणून मी साईडला येऊन बसलो इकडं मागं. चला, जैसे ते जैसे, जसे देवाने आपल्याला राहायला दिलं किंवा जसं देवाने आपल्याला जन्म दिलाय तसं तर राहणं गरज आहे, आहे का नाही? चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद, बाय.